नमस्कार मित्रांनो, मी मारुती मोहकर. मित्रांनो, राज्यातील नोंदणी केलेले जे बांधकाम कामगार आहेत तर अशा बांधकाम कामगारांना गृहोपयोगी वस्तू या दिल्या जातात. तर त्याच्यामध्ये वाढ करून आणखीन काही वस्तू यामध्ये ऍड करण्यात आलेल्या आहेत. तर त्या वस्तू कोणत्या आहेत या संदर्भातली संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, आपण जर का चॅनल नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन हे आपल्यापर्यंत येत राहील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, राज्यातील जे काही नोंदणीकृत बांधकाम बांधकाम कामगार असतात तर अशा बांधकाम कामगारांना महाराष्ट्र राज्य इमारत बांधकाम कल्याणकारी महामंडळाच्या माध्यमातून विविध योजना या राबवल्या जातात, ज्यामध्ये गृहोपयोगी भांड्यांचा संच आणि सेफ्टी किटचं वाटप केलं जातं. तर यामध्ये अतिशय महत्त्वाचे दोन निर्णय हे शासन निर्णय हे घेण्यात आले आहेत. तर अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी दोन अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय घेण्यात आले आहेत, तर ते आपण या ठिकाणी पाहूया. त्यामध्ये आपण जर पहिला जी आर पाहिला तर तर मित्रांनो, आपण या ठिकाणी हा पहिला जी आर पाहू शकतो की महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणीकृत पात्र बांधकाम कामगार आहेत. तर अशांना म्हणजे ज्यांनी बांधकाम कामगार योजनेमध्ये नोंदणी केली आहे तर अशा पात्र बांधकाम कामगारांना अत्यावश्यक संच पुरवण्याच्या सुधारित योजनेस शासन मान्यता देण्याबाबतचा हा शासन निर्णय अठरा जून दोन हजार पंचवीसचा आहे. जर जे बांधकाम कामगार असतात त्यांनी ज्यांनी नोंदणी केली आहे तर अशा बांधकाम कामगारांना जे काही गृह गृहोपयोगी वस्तू आहेत तर ते वस्तू या दिल्या जातात, ज्यामध्ये वाढ करण्यात आली आहे. आणि आपण यामध्ये पाहिलं तर त्या अटी आणि शर्ती देखील काही दिलेल्या आहेत, तर त्या शर्ती कोणत्या आहेत तर ते या ठिकाणी दिले आहेत. तर तुम्हाला हा जी आर पाहिजे असेल तर तुम्हाला जे आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळेल, तर त्या ठिकाणी तुम्ही सविस्तर पाहू शकता. मित्रांनो, आपण जर यामध्ये पाहिलं तर प्रामुख्याने पत्र्याची पेटी, प्लॅस्टिक चटई, धान्य साठवण कोटी क्षमता पंचवीस किलोची धान्य साठवण क्षमता असलेली जे काही टँक आहे तर टँक दिला जाणार आहे. त्यानंतर चौथी गोष्ट पाहिलं तर धान्य साठवण कोटी बावीस किलोचे टँक या ठिकाणी दिला जाणार आहे. बेडशीट आहे, चादर आहे, ब्लँकेट, साखर ठेवण्यासाठीचा डबा एक किलोची क्षमता असलेला, चहा पावडर ठेवण्यासाठी डबा. त्यानंतर जर पाहिलं तर वॉटर प्युरिफाय म्हणजे फिल्टर जे आहे ते फिल्टर देखील या ठिकाणी दिलं जाणार आहे. अठरा लिटरचे फिल्टर हे असणार आहे. तर अशा पद्धतीने जे काही नोंदणीकृत बांधकाम आहेत त्याच्यामध्ये ज्यांनी नोंदणी केली आहे तर अशा बांधकाम कामगारांना या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून हे वस्तू या दिले जाणार आहेत. त्यानंतर या संदर्भामध्ये दुसरा जो का जी आर आहे तो, तो जी आर या ठिकाणी पाहिला तर महाराष्ट्र राज्य इमारत बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळा मंडळाकडील नोंदणीकृत म्हणजे प्राप्त असलेले जे काही बांधकाम कामगार आहेत त्यांना सेफ्टी किट पुरवण्यासाठी मान्यताही देण्यात आली आहे. तर यामध्ये आपण देखील पाहू शकतो की यामध्ये सेफ्टी किट देखील दिले जाणार आहेत. तर यामध्ये कोणते कोणते सेफ्टी किट आहेत आपण या ठिकाणी पाहूया.
यामध्ये सुरक्षा हार्नेस बेल्ट म्हणजे जो काय सुरक्षा हार्नेस बेल्ट आहे तो बेल्ट त्या ठिकाणी दिला जाणार आहे. सेफ्टी शूज, सुरक्षा बूट हा त्या ठिकाणी दिला जाणार आहे. कानासाठी असणारे जे काही इयर प्लग आहे तर ते ear plug, mask, reflective jacket जे आहे तर ते देखील या ठिकाणी यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. त्यानंतर हेल्मेट, सुरक्षा हातमोजे म्हणजे सेफ्टी ग्लोव्ज, सेफ्टी गॉगल, मच्छरदाणी, पाण्याची बॉटल, पाण्याची बाटली, स्टीलची स्टीलचा जेवणाचा डब्बा, सौर टॉर्च म्हणजे बॅटरी आणि प्रवासी बॅग. तर अशा जे काही बारा तेरा वस्तू आहेत त्या वस्तू या ठिकाणी या बांधकाम कामगारांच्या सुरक्षिततेसाठी दिले जाणार आहेत. तर मित्रांनो, तुम्ही जर का या बांधकाम कामगार योजनेमध्ये योजना नोंदणी केली असेल तर तुम्हाला देखील या वस्तूंचा लाभ हा मिळणार आहे. जर केली नसेल तर आपण ती नोंदणी करून घ्यायची आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर आपल्या भरपूर साऱ्या मित्रांना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांच्यापर्यंत ही अतिशय महत्त्वाची अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.